गौरीवाले एकत्र होतात. चिरडा असतो, त्याला चिरडा म्हणतात. कुलस्वामीचा आशीर्वाद घेऊन मग ते
आज दिनांक 10 सप्टेंबर 2024 आज होणार आहे ज्येष्ठ गौरी देवीचं आगमन आणि बघूया आमच्या गावी या गौरी देवीचं आगमन कशा प्रकारे होते, त्या तोच आगमन सोहळा मी ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार. बरोबर आहे, आमच्या गावचे ज्येष्ठ माननीय श्री पांडुरंग गावणूक, माजी अध्यक्ष सल्लागार, हे आपल्याला मार्गदर्शन करतील की आमच्या गावी ज्येष्ठ गौरी देवीचं आगमन सोहळा आगमनासाठी काय काय महिला करतात हे याची थोडक्यात तुम्हाला माहिती देतील.
पहिल्यांदा सगळ्या महिला गौरीवाले एकत्र होतात. आगमनाला जातात. ते देव देव चिरडा असतो, त्याला चिरडा म्हणतात. तो सुपामध्ये पूजा करून प्रदान करतात.
आता हे सर्व चिरडा म्हणजे जो चिरडा मेन आहे, चिरडा शोधतायत. तीन गौरीसाठी तीन चिरडे शोधतायत आणि तो पण चिरड्याचं झाड उभा, त्याला फांदी वगैरे फुटलेली नसते, असं चिरड्याचं झाड शोधतायत. काय केलं आता आपण?
रांगोळी घालताव आणि आणि उचलताव.
हा. इथे आता पूजेचा कार्यक्रम चालू आहे. हळद कुंकू लावून पूजा करू. कशा रीतीने पूजा केली जाते.
गुळ वगैरे आणलाय.
नैवेद्य, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून त्याची पूजा करून, पूजा केल्याच्या नंतर त्याचं सुपामध्ये ठेवणार ना त्याला तोडून, पूजा केल्याच्या नंतर ते तोडून, चिरड्याचं झाड तोडून त्याचं सुपामध्ये घेऊन पुढचा कार्यक्रम.
आता ताई एवढे म्हाताऱ्याने
चिल्लर पार्टी आलेली आहे.
त्याच्यानंतर तो मिरवणुकीने घरी आणला जातो. सगळ्या ठिकाणी मिरवणुकीच्या आरती, जिथे जिथे ग्रामस्थाची घरं मिळतात तिथे त्यांच्या आरती होतात.
पटापट गवळे येते माहिती मग पटापट बोलायला.
आणि जसजशी गौरीचं घर येईल, ज्यांची इथे आणतात त्या ठिकाणी त्यांचा पुनर्वसन होतो आतमध्ये त्यांच्या घरी. अशा पद्धतीने शेवटची वर आल्यावरती त्या ठिकाणी सगळ्यांचं पुनर्वसन होतं. गौराई माता आपापल्या घरी आव्हान देतात. घरी गेल्यानंतर त्यांना कुलस्वामीजवळ बसवली जातो. त्याच्यानंतर कुलस्वामीचा आशीर्वाद घेऊन मग तिला परिधान करून स्थानापन्न केली जातो आणि सगळ्या महिला ते सगळं हाताळत असतात. पूजन पाठ सगळ्या महिला हस्तेच होतो आणि वाजंत्री पुरुषांचं सहकार्य असतं, सगळे ग्रामस्थ त्यांच्यात विलीन असतात. अशा पद्धतीचा आगमन सोहळा पुरा पाळला जातो.
तुमच्या घरी पण ज्येष्ठ गौरी देवीचं आगमन झालेलं आहे, तर तुम्हाला कसं काय वाटतंय?
घरी ज्येष्ठ गौरीदेवीचं आगमन झाल्यामुळे आमचं संपूर्ण कुटुंब, ग्रामस्थ हे संपूर्ण आनंदित असतात. नवतरुण नवतरुणी आपल्या परीने नाचकाम करत असतात. जे जे गौरी गणपतीच्या सणाला, उत्सवाला जो जो शोभिवंत आहे अशा पद्धतीचं सगळं नाचकाम चालू असतो. त्या रात्री सुद्धा नाचकाम संपूर्ण ठिकाणी नाचलं जातं. महिला वेगळ्या नाचल्या जातात, पुरुष वेगळ्या, किंवा एकत्र सुद्धा. आणि त्या गौरी गणपतीच्या गाण्यावर अशा आनंद व उत्साहात सगळा ग्रामस्थ त्याच्यात सामील असतो, आनंदित असतो. असा हा सण आहे.
धन्यवाद बाबा, तुम्ही आम्हाला या आगमन सोहळ्याबद्दल जी माहिती दिली, मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी दिलीप गावणूक आपला आभारी आहे. छान सुंदर असं गौरी मातेला सजवलेलं आहे इकडे. आई कुठे गेले दोघे? अशा प्रकारे आमच्या गावामध्ये तीन ठिकाणी ज्येष्ठ गौरी देवीचं आगमन झालेलं आहे. या आगमन सोहळ्यामध्ये संपूर्ण गाव, सहकुटुंब, वयस्कर, तरुण मंडळी, महिला मंडळ सर्व सामील होऊन ज्येष्ठ गौरी देवीचं आगमन केलेलं आहे. हा सोहळा जर तुम्हाला आवडला असेल तर, सोहळ्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.